एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओ आज मी रेसिपी किंवा ब्लॉग असं काही घेऊन नाही आलेले, तर आज मी तुमच्यापर्यंत एक छान असा व्हिडिओ बनवणार आहे, तो घेऊन आलेले आहे. प्रत्येक महिलेला किंवा गृहिणीला माहीत आहे, तर आता आखाड महिना संपत आलेला आहे, म्हणजे आषाढ महिन्याला, सॉरी, आषाढ महिना चालू आहे, तर तो संपत आलेला आहे. तर आषाढामध्ये आपण प्रत्येकांच्या घरी आखाड हा तळला जातो की आखाड तळणं वेगळं किंवा कोणी कोणी वेगळ्या प्रकार वेगवेगळं करतं. आखाड तळतं पण वेगळा काहीतरी शंकरपाळ्या म्हणा किंवा काहीतरी म्हणजे तळणीचे पदार्थ करतात किंवा काय काय दोन्ही एकत्र करतात. आखाड तळणे म्हणजे मी तुम्हाला सांगते, आखाड तळणे म्हणजे आखाड महिन्यामध्ये, सॉरी, आषाढ महिन्यामध्ये आखाड जो तळला जातो तर पोट वगैरे खराब होतं, पोट वगैरे खराब होतं किंवा तब्येत खराब होती, त्याच्यामुळं असं म्हणलं जातं की आखाड तळला पाहिजे, म्हणून आषाढ महिन्यामध्ये आखाड हा तळतात. ते एका झालं. आणि दुसरं एक म्हणजे आषाढ महिन्यामध्ये सारखं ते आखाड आणि आषाढमध्ये थोडं कन्फ्युजन होते. आषाढ महिन्यामध्ये आखाड म्हणजे आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आखाड म्हणून आपल्याला नैवेद्य, देवाला नैवेद्य ठेवायचा असतो. जर आपण गावी असेल तर गावचे सर्व जे देव असतात, जे आपले मेन देव असतात गावचे वगैरे सर्व देव, त्या देवांना आपण नैवेद्य वगैरे ठेवतो. तर प्रत्येकाकडे वेगवेगळ्या प्रकारे नैवेद्य ठेवला जातो. कुठं गोड गोड नैवेद्य ठेवलं जातं, तर कुठं मांसाहार असं म्हणजे ठेवला जातो, कुठं म्हणजे कोंबडी किंवा बकरं वगैरे असे देतात. तर कोणाकोणाच्या गावी असं देतात, आषाढ महिन्यामध्ये आखाड असं साजरा करतात, म्हणजे अशा प्रकारे नैवेद्य वगैरे देऊन ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्या इकडं आखाड आषाढ महिन्याचा आखाड अशा प्रकारे साजरा केला जातो. म्हणजे गोड वगैरे आता आम्ही इथं आहे, मुंबईला आहे, तर मुंबईला तर आम्ही पुरणपोळीचा नैवेद्य मी दाखवते. मला एवढं हे काय माहिती नाही, म्हणजे एवढं काय हे नाही. त्यांची आजी वगैरे होती मिस्टरांची, म्हणजेच माझी आजी सासू, तर त्या आखाड महिन्यामध्ये, आषाढ महिन्यामध्ये आखाड हा म्हणजे गावी आम्ही कोंबडं वगैरे म्हणजे देत होतो. तर ते काय देवाला देत नाही, ते दुसरे देव असतात, तर मला त्यांचं नाव पण एवढं लक्षात नाही. तर ते देवाला देत नाही, ते दुसरं त्यांना देवा लागतं आखाड महिन्यामध्ये त्यांना देतात. आणि दुसऱ्या देवांना पुरणपोळीचा वगैरे नैवेद्य असतो. तर आता मला त्यातलं एवढं काय म्हणजे माहिती नाही. तर आमच्या इकडं अशा प्रकारे आषाढ महिन्यामध्ये आखाडा साजरा केला जातो. तर तुमच्या इकडं असं करतात का? किंवा कोणी कोणी जे आहे आमच्या अजून, तर ते लोक कोणी बकरा देतं, कोणी कोंबडीचं करतं. ते खूप म्हणजे वेगळी पद्धत आहे. ते व्यवस्थित पण जमलं पाहिजे. जर व्यवस्थित जमलं नाही तर आपल्याला प्रॉब्लेम नको, म्हणून मी तशा प्रकारे काहीच करत नाही. तर मी साध्या सोप्या पद्धतीने, आम्ही इथं मुंबईला आहे, जरी तिकडे जरी गावी जरी गेलो, समजा अजूनपर्यंत गेलो नाही, म्हणजे या महिन्यामध्ये. तर गावी जरी गेलो तर आम्ही अशा प्रकारेच करू कधी जर वेळ पडली तर. पण गावी आहेत चुलत सासू वगैरे आहे, तर ते पण नैवेद्य असं पुरणपोळीचं वगैरेच करतात. हलू नको. तर ते पण तसेच करतात. पण दुसरे जे आहेत बाजूला ते म्हणजे पुरणपोळी करू शकतो आपण. असं काही नाही की गोड करायचं म्हणल्यावरती आपण पुरणपोळीच केली पाहिजे. नाही, पुरणपोळी करू शकतो किंवा पुरी भाजी, खीर वगैरे करू शकतो. जसं आपल्याला जमन तसं. नैवेद्य ठेवणं हा दाखवणं देवीला, हा देवांना, सर्व देवांना, देवीला, आपल्या जे कुलदेवता आहेत त्यांना खूप महत्त्वाचा असतो. कुलदेवत, गावदेवी वगैरे सगळ्यांना. जरी आपण मुंबईला असलो तरी पण आपल्याला इथून आपल्याला नैवेद्य त्या देवांचे नाव घेऊन ठेवायचा असतो इथं. तर आणि आपले जे कुलदेवता असते त्यांचीसुद्धा त्या देवीची सुद्धा ओटी भरायची असते या महिन्यामध्ये. तर मी आता आणि आपल्याला वार पण असतो देवीचा ओटी भरण्याचा किंवा नैवेद्य वगैरे दाखवण्याचा, मंगळवार किंवा शुक्रवार असतो. तर आता दोन मला असं वाटतं ना, एक शुक्रवार, लास्टचा शुक्रवार आहे, त्याच्यानंतर अमावस्या लागते, मग श्रावण लागत आहे. तर शुक्रवार आहे आपल्याकडे. ज्यांनी कोणी ठेवला नसेल, नैवेद्य दाखवला नसेल किंवा कोणाला माहीत नसेल तर मी या व्हिडिओद्वारे सांगत आहे. तर शुक्रवार आहे लास्टचा आणि आता येता मंगळवार आहे, उद्या सोमवार आहे, मंगळवार एक आहे. तर मंगळवारी तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवू शकता किंवा नाही जमलं तर शुक्रवारी दाखवू शकता. 2 दिवस आपल्याकडे आहे, मंगळवार व शुक्रवार. तर मी कधी दाखवणार आहे तर मी मंगळवारी दाखवणार आहे. शुक्रवारी मंदिरात वगैरे गेल्यावर भरपूर अशी गर्दी असते. मी दरवर्षी ना शुक्रवारी, लास्ट शुक्रवार असतो तेव्हाच म्हणजे जाते, तर भरपूर अशी गर्दी असते. व्यवस्थित आपल्याला दर्शन वगैरे घ्यायला पण भेटत नाही आणि खूप म्हणजे खूप गर्दी असते. आमच्या इकडं जरीमरी मातेचं मंदिर आहे, तर तिकडे आम्ही जातो. तर तिकडे नैवेद्य वगैरे ठेवते, घरामध्ये दाखवते, पुरणपोळीचा मी नैवेद्य दाखवते आपल्याला. म्हणजे जेवढे देव आहेत आपले गावचे, गावच्या देवांना, सर्व जागेवाल्यांना किंवा घरातल्या देवाला, आपल्या कुलदेवीला, सर्व देवांना नैवेद्य काढायचा असतो पुरणपोळीचा. सर्व पूर्णपणे स्वयंपाक करायचा असतो. स्वयंपाकामध्ये पण मी तुम्हाला सांगते, डाळ भात, मेथीची भाजी, तुम्ही कोणतीही भाजी करा पण मेथीची भाजी, पुरणपोळी आणि आपलं गुळवणी तर असतीच. खीर केली तरी चांगलंच आहे. देवीला खीरही आवडती, पण पुरणपोळी वगैरे केलं सहसा कोणी खीर करत नाही, पण थोडी जरी केली तरी चांगलंच आहे. कुरडया, पापड, भजे हे सर्व आपण आणि मेथीची भाजीसुद्धा. तर हे सर्व देवीला नैवेद्य दाखवायचा असतो आणि ओटी भरायची असते देवीची. तर ओटी भरायला आपण साडी वगैरे, जर साडी वगैरे नाही घेऊ शकत आपण तर आपण ब्लाऊज पीस आणि नारळ आणि त्याच्यामध्ये जे वटीचं सामान असतं ते सुद्धा आपण ठेवून आपण वटी भरायची आहे. आपण जर मंदिरात जाणार नसेल तर आपण इथंच आपल्या मंदिरामध्येच देवीचं नाव घेऊन आपल्या देवीसमोर, आपल्याकडे ताक असतोच आपल्या देवीचा, कुलदेवतेचा, तर त्यासमोरच आपण ठेवू शकतो, वटी भरू शकतो. दुसऱ्या दिवशी आपण ती आपणही घेऊ शकतो किंवा कोणतं जवळपास मंदिर असेल तिथंही आपण नेऊन हे करू शकतो. पण सहसा तर ह्या दिवशी आपल्याला मंदिरामध्ये गेलंच पाहिजे. तर मंदिरामध्ये जाऊन जी देवी असते तिथं आपण ओटी भरायची असते, नैवेद्य वगैरे दाखवायचं असतं, हार फुलं वगैरे द्यायचं असतं. हे वर्षाचा मान असतो देवीचा. तर आखाड महिन्यामध्ये हे नक्कीच करा आणि मी करते. आणि जर जमत असल्यास तर आपली जी कुलदेवी आहे आपली, तर तिकडं जाऊन जरी आला, तिकडं जाऊन जरी ओटी भरली तर अजूनच छान आहे. प्रत्येकाचंच जवळ असतं असं नाही. तर आता आम्ही मुंबईला आहे, तर आमची देवी तुळजाभवानी आई आहे, तर लांब जावं लागतं, म्हणजे भरपूर असं लांब आहे, तर ते शक्य होत नाही. तर शक्य होत नाही या महिन्यामध्ये जाणं किंवा एवढ्या लांब जाणं. तर मग त्याच्यामुळं मी इथंच भरते किंवा गावाला जरी असेल तर गावाला पण आपण करू शकतो. गावाला आपल्याला सर्व मंदिरामध्ये वगैरे जायला भेटतं. तर इथं एकाच ठिकाणी सर्व देव असतात आपल्या इथं. आपल्या इथं म्हणजे आमच्या इथं मंदिर आहे, तिथं सर्व देव आहे, जरीमध्ये मंदिर आहे, तर तिथंच सर्व देव आहे, तर देवी पण आहे. तर तिथंच आम्ही दरवर्षी भरपूर अशी गर्दी असते, प्रत्येकजण तिथंच नैवेद्य वगैरे दाखवतात, नारळ वगैरे फोडतात. फक्त सोमवार जर आला असेल तर नारळ फोडत नाही, कारण सोमवारचं नारळ फोडलं जात नाही. आणि तर अशा प्रकारे आषाढ महिन्याचा आखाडा आपल्याला असा साजरा करावा लागतो. किंवा तळणीचे सुद्धा पदार्थ करतात. तळणीचे पदार्थ वगैरे नाही केले तर असं म्हणतात पोट वगैरे खराब होतो किंवा तब्येत खराब होती असं म्हणलं जातं. त्याच्यामुळं तळणीचे पदार्थ केले जातात. आता मी तर भरपूर म्हणजे पदार्थ केले. कांदा भजी झाले माझे, परत पुऱ्या पण झाल्या, म्हणजे भरपूर असे 2-3 आयटम असे करून झालेले आहेत. तर शंकरपाळ्या वगैरे किंवा काय आधी अजून वेगळं मला तळायची गरज नाही, तरी पण करणार होते. पण मी म्हणलं की आपण केलेले आहे तळणीचे पदार्थ, तर काय कशाला करायचं ना, मग मी ते हे केलं पण. आणि मग आता मंगळवारी मला नैवेद्य दाखवायचा आहे, तर मंगळवारी मी नक्की तुम्हाला दाखवेन की मी काय कसं केलं ते. जमलं तर पूर्ण व्हिडिओ शूट करेन, नाही जमलं तर, कारण कसं होतं भरपूर असा गोंधळ असतो, त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्ट शूट करणं किंवा प्रत्येक गोष्ट दाखवणं पण त्यावेळेस शक्य होत नाही. आपण विसरून जातो किंवा घरात गडबड असते किंवा त्या टायमात आपल्याला करायचं असतं. आणि सहसा ना मला असं वाटतं शुक्रवार लास्ट दिवस आहे, तर ज्यांना कोणाला माहीत नसेल किंवा ज्यांचं ज्यांचं कोणाचं ताईंचं राहिलेलं आहे अजून, त्यांनी नक्की करा, कारण की शुक्रवार लास्ट दिवस आहे आणि शुक्रवारच्या नंतर मग आमोशा लागत आहे, तर मग आमोशामध्ये आपल्याला करता येत नाही आमोशा लागल्यावरती. तर आणि ही छोटीशी माहिती मी दिलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. काही जर वाटलं, काही जर चुकीचं बोलले किंवा काही राहून गेले तर नक्की कमेंट करून सांगा. पुरेपूर मी प्रयत्न करेन की तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं जमेन तसं. आणि जर काही चुकलं असेल तर आहे. आपल्याला ना या महिन्यामध्ये सवासीन जी स्त्री असते त्यांनासुद्धा जेवायला घालायचं असतं. तर तुम्ही एक घाला, म्हणजे तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार किंवा तुम्हाला जसं जमत असेल किंवा तुमच्या इथं कोणी येत असेल किंवा नसेल येत, तुमच्या इच्छेनुसार येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. तुम्हाला जर स्त्रिया भेटत असेल म्हणजे जेवणासाठी तर चांगलीच गोष्ट आहे. तर तुम्ही एकही घालू शकता किंवा तुम्ही 5ही घालू शकता, तुम्ही 7ही घालू शकता, 9 घालू शकता किंवा 11ही घालू शकता. जशा तुम्हाला म्हणजे स्त्रिया भेटतील, सुवासिनी स्त्रिया भेटतील तशा तुम्ही घालू घालू शकता. या महिन्यामध्ये सुवासिनी स्त्रियांना घरामध्ये म्हणजे जेवण घातलेलं चांगलं असतं. जास्त करून या महिन्यामध्येच सुवासिनी वगैरे जेवायला घालतात, भरपूर ठिकाणी घालतात. तर मी सुद्धा यावेळेस पहिल्यांदा म्हणजे अगोदर मी घातलेले आहे, पण ते बुधवारचं वगैरे माझे उपवास होते त्यावेळेस घातलेले आहे. तर मला सुद्धा या महिन्यामध्ये घालायचं आहे. तर महिना कुठला म्हणजे कुठला दिवस निवडायचा, तर आपण ज्या दिवशी नैवेद्य वगैरे दाखवू देवीला तोच दिवस आपण निवडायचा. कारण आपण एका महिन्यामध्ये 2 वेळेस तर आपण पूर्णपणे पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणा किंवा काय असं तर करणार नाही. तर तोच दिवस निवडायचा, आपण नैवेद्य वगैरे पण दाखवायचा देवीला आणि सुवासिनी स्त्रीला आपल्या घरी जेवायला बोलवायचं. मग तुम्ही एक बोलवा किंवा 5 बोलवा, तुम्हाला जसं स्त्रिया भेटतील तशा, किंवा तुम्हाला जसं जमन स्वयंपाक वगैरे करणं, कोणी संगत असेल तर ठीक आहे किंवा एकट्या असेल करायला तर मग जमत असेल तसं करा. तर मी पण यावेळेस मी मगाशी सांगायचं विसरले, तर मी पण यावेळेस आहे ना एका स्त्रीला जेवायला घालणार आहे. एक भेटू किंवा 2 भेटू, भेटणार तर आमच्या इथं नाही भेटत सहसा. कोण म्हणजे येत नाही असं जेवायला वगैरे. लहान मुली भेटतात, मुलं भेटतात, पण असं स्त्रिया भेटणं खूप अवघड होऊन जातं. कारण प्रत्येकाच्याच घरी काही ना काही असतं. तर लास्ट मंगळवार आणि शुक्रवार आहे म्हणल्यावरती प्रत्येकाच्याच घरी काही ना काही असणार आहे, काही ना काही म्हणजे हे असणार आहे गडबड. आणि सहसा मला माहीतच आहे की आमच्या इथं कोणी येणार नाही आहे, त्याच्यामुळं मी एकच बघणार आहे, प्रयत्न तर करणार आहे एक तरी भेटावे म्हणून. आणि मग मी एका स्त्रीला जेवायला घालणार आहे. जे गेल्या वेळेस ताईंना मी बोलवलं होतं, बुधवारचे उपवास होते तेव्हा, त्या भेटतील, पण त्यांना पण जमलं पाहिजे ज्यावेळेस मी बोलन त्यावेळेस त्यांनाही काय म्हणजे हे नसावं, त्याच्यामुळं तर त्या पण आल्या पाहिजे. तर बघू, मी त्यांनाच विचारणार आहे, त्यांना जमलं पाहिजे यायला. आणि मी मगाशी डाळ भात बोलले, तर आमटी आणि भात आणि मेथीची भाजी, पापड, कुरडया, भजे वगैरे असं सर्व. तर डाळ बोलले मी चुकून, तरी डाळ जरी केली तरी चांगलंच आहे, पण आपण आमटी केल्यावर सहसा पोळ्या केल्यावरती सहसा आपण आमटीच करतो, त्याच्यामुळं आमटी ठेवू शकता. तर तुम्ही परत म्हणता ताई आमटी नाही बोलली, डाळ बोलली, त्याच्यामुळं मी परत एकदा व्हिडिओ मी चेक केला, तर परत एकदा सांगते, आमटी पण ठेवायची आहे. आमटी, भात, कुरडया, पापड, भजे, मेथीची भाजी, गोडमध्ये गुळवणी ठेवा किंवा तुम्ही जे कराल ते ठेवा. असं काही नाही की पुरणपोळीच केली पाहिजे आणि पुरणपोळीचाच पूर्ण स्वयंपाक केला पाहिजे. फक्त मनापासून कोणतीही गोष्ट करणं हे गरजेचं असतं. मी परत एकदा सांगते, कोणतीही गोष्ट मनापासून करणं गरजेचं असतं. देवापर्यंत पोचणं ती गोष्ट महत्त्वाचं असतं. तुम्ही मनापासून करा, देवापर्यंत प्रत्येक गोष्ट पोचत असते. आणि तर आता मी तुम्ही बोलता ताई मगाशी चष्मा नव्हता लावला, आता चष्मा लावला. तर मी चष्मा घेऊन बसले. काय होतं, चष्म्याची सवय झाली ना, 2-3 दिवस झाले. तर चष्मा नाही घातल्यानंतर मला थोडंसं हे व्हायला लागलं, असं थोडं इथं त्रास व्हायला लागला थोडं डोक्याला, कंटिन्यू घालत होती म्हणून. तर मी आता घेऊन बसले व्हिडिओ शूट करता वेळेस, पण मी विसरून गेले आणि व्हिडिओ चालू केला आणि मग तो स्टॉप केला. मी व्हिडिओ बघितला तर मी त्याच्यामध्ये डाळ बोलले होते आणि हे सांगायचं विसरले की स्त्रीलासुद्धा जेवायला घातलं चांगलं असतं. हा, हे सांगते, एका म्हणजे सुवासीन स्त्रीला आपल्या घरामध्ये जेवायला घातलेलं खूप चांगलं असतं आणि त्यांना जेवायला घालून आपण त्यांचीसुद्धा वटी भरायची असते, फक्त जेवायला घालायचं नसतं. तर तुम्ही डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा जो आपले मार्गशीर्ष महिन्यातले उपवास असतात किंवा वैभवलक्ष्मीचे उपवास आपण कोणी कोणी करतं, मी पण करते वैभवलक्ष्मीचे उपवास, तर ते उद्यापन वगैरे असतं, त्यावेळेस पण आपण सुवासीन स्त्रीला जेवायला घालून त्यांचीसुद्धा वटी भरू शकतो. किंवा या महिन्यामध्ये तसं असं करतात सुवासीन स्त्रियांना प्रत्येक भरपूर जणांच्या घरामध्ये ना सुवासीन स्त्रियांना बोलवतात, पुरणपोळीचा स्वयंपाक करतात आणि त्या दिवशी ते मंदिरात किंवा त्यांच्या घरात पण नैवेद्य दाखवतात आणि त्या स्त्रियांना पण जेवायला वगैरे घालतात, त्यांची खरं नारळाने ओटी भरतात, गजरा वगैरे सर्व देऊन. कोणी कोणी जसं आपल्या इच्छेनुसार किंवा आपल्या ऐपतीनुसार करायचं असतं. कोणी साड्या देतं, कोणी ब्लाऊज पीस देतं. ब्लाऊज पीस तर दिलंच पाहिजे, पण जर जास्त स्त्री असं नसन जमत किंवा नाही जमत आहे, आपण पटकन करत आहे अर्जंटमध्ये, तर काय काय वेळेस नाही जमत बघा, तर आपण फक्त ब्लाऊज पीस आणि नारळ वगैरे देऊन जे वटीतलं सामान असतं तेही चालतं. असं नाही की साडीच दिली पाहिजे, ब्लाऊज पीसही चालतो. आपल्या इच्छेनुसार असतं प्रत्येक गोष्टी. सांगितलं मी तुम्हाला, फक्त मनापासून केली तर ती पूर्णपणे देवीपर्यंत पोचत असते. फक्त कुठलीही गोष्ट मनापासून करण्याची गरज असते. तर इथं आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे पूर्णपणे. जर काय राहिलं असेल, काय चुकलं असेल, जर ज्या ताईंना माहीत आहे मी काय चुकले किंवा काय झालं, त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा. तर जेवढी मला माहिती आहे, जिथपर्यंत मला माहिती आहे तिथपर्यंत मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करते किंवा सांगते. जर यात काय चुकलं असेल किंवा काही मी चुकीचं बोललं असेल ते पण मला कमेंट करून सांगावे. आणि आता श्रावण महिना सुरू होत आहे, तर श्रावण महिन्याची पण आपल्याला साफसफाई वगैरे करायची आहे. उपवास चालू होत आहे, ग्रंथ लागतो श्रावण महिन्यामध्ये, आमच्या घरामध्ये ग्रंथ लागतो, गावी पण लागतो, इथं पण लागतो. तर ग्रंथ लागतो. तर आता गेल्या वर्षी पण ग्रंथ लागला होता आणि त्याच्या गेल्या वर्षी पण, म्हणजे आमच्या इथं पण मुंबईला आम्ही ग्रंथ लावतो या घरामध्ये. आणि जास्त दिवसाचा जमत नाही, मग 3 किंवा 7 असा दिवसाचा ते ग्रंथ लावतात. तर आता बघू आता कोणता ग्रंथ लावतायत ते. आता त्यांनी सांगितलं, पण मी आता विसरले, एवढं लक्षात नाही कोणता ग्रंथ लावणारे बोलले. तर बघू आता, मी सांगनच तुम्हाला आणि तो व्हिडिओ पण मी टाकन, अपलोड करेन, सांगनच तुम्हाला कोणता ग्रंथ लावणार आहे. मी पण विसरून गेले, कारण की आता भरपूर सगळे आता ग्रंथ आहे बघा घरामध्ये, त्याच्यामुळे ना कोणता ग्रंथ लावणार आहे ते कोणता ग्रंथ मला बोलले ते मी विसरून गेलेले आहे. तर असं या गोष्टी तर होतच राहणार आहे. चला तर आता इथं मी व्हिडिओ स्टॉप करत आहे. भेटूया माझ्या एका छानशा नवीन परत एकदा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.